लोकसभा निवडणुकीच्या आधी मराठा आरक्षणाचा मुद्दा प्रचंड गाजला. विशेषतः manoj jarange patil यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाने राज्यभरात ठिकठिकाणी आंदोलन केलं. या आंदोलनाचा परिणाम महायुतीच्या भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गट यांच्या मतांवर झाला आणि महाविकास आघाडीला म्हणजेच काँग्रेस, शरद पवार गट तसेच उद्धव ठाकरे गट यांना चांगलं यश मिळालं. मात्र विधानसभेच्या पार्श्वभूमीवर हेच आंदोलन फारसं परिणामकारक ठरलेलं दिसलं नाही. त्यानंतर पुन्हा एकदा manoj jarange patil यांनी आंदोलनाचा एल्गार पुकारणार असल्याचे जाहीर केले. नेमका manoj jarange patil यांचा पुढचा प्लॅन कसा असणार आहे तेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय Time Maharashtra. विधानसभा निवडणुकीच्या आधी manoj jarange patil यांनी काही ठिकाणी उमेदवार उभे केले, मात्र नंतर त्यांनीच त्या उमेदवारांना अर्ज मागे घेण्यास सांगितले. शिवाय त्यांनी महाविकास आघाडीला थेट पाठिंबा सुद्धा दिला नाही. त्यामुळे त्यांचा राजकीय प्रभाव अधोरेखित झाला. परंतु आता पुन्हा एकदा त्यांनी एकोणतीस जुलै रोजी आंतरवाली सराटी येथे मोठी सभा बोलावून मराठा समाजाला एकत्र येण्याचं भावनिक आवाहन केलंय. मराठ्यांची लाट काय असते ते स्वतःहून दाखवून द्या असं म्हणत त्यांनी मराठा समाजाला पुन्हा एकदा आंदोलनासाठी तयार राहण्याचे आवाहन केले. खरं तर या आंदोलनाचा राजकीय संदर्भ कसा असणार आहे? manoj jarange patil यांनी ऑगस्ट महिन्यात मुंबईमध्ये आंदोलन करण्याची तयारी सुरू केली. हे आंदोलन आणि त्याआधी आंतरवाली सराटीतील सभा यामुळे मराठा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा गाजण्याची शक्यता आहे. विशेषतः नोव्हेंबरमध्ये संभाव्य महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे आंदोलन महायुती सरकारसाठी अडचणीचं ठरू शकते. राजकीय दृष्टिकोनातून पाहिलं तर यामागे एक प्रकारचा जरांगे विरुद्ध फडणवीस असा सामना निर्माण होण्याची शक्यता आहे. कारण manoj jarange यांनी मागच्या वेळेस जेव्हा देवेंद्र फडणवीस हे उपमुख्यमंत्री होते तेव्हा सुद्धा त्यांना टार्गेट केलं होतं आणि आता फडणवीस हे मुख्यमंत्री असून पुन्हा एकदा रोष त्यांच्यावर व्यक्त होऊ शकतोय असं म्हटलं जातंय. आणि आता मराठा विरुद्ध ओबीसी समीकरण जर आहे त्याबद्दल बोलायचं झालं तर विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान राज्यामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी असं राजकीय वातावरण तापल्याचं आपल्याला पाहायला मिळालं, ज्याचा फायदा भाजपला झाला. जरांगे हे ओबीसी मध्येच मराठ्यांना आरक्षण देण्याची मागणी करत असल्याने पुन्हा एकदा ओबीसी संघटना एकवटू शकते आणि ही हा जो वाद आहे तो पुढे आता काहीतरी वेगळं क्रिएट करू शकतो असं सुद्धा बोललं जातंय. यासोबतच जर हे आंदोलन फडणवीस यांच्या विरोधात जात राहिलं तर हे महायुतीतील अन्य पक्ष विशेषतः एकनाथ शिंदे यांच्यासाठी फायदेशीर ठरू शकते. उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भूमिका यामध्ये काही असू शकेल का याबद्दल जर बोलायचं झालं तर कधी काळी अजित पवार यांच्यासाठी मराठा चेहरा म्हणून पाहिलं जायचं, पण त्यांनी स्वतःची प्रतिमा पुढे जाऊ दिली नाही.
राष्ट्रवादी काँग्रेसचा मुख्य आधार पश्चिम महाराष्ट्रातील मराठा मतदार आहे, पण तिथे सुद्धा भाजपने प्रभाव टाकलेला असल्याने जर मराठा मतदार भाजपपासून दुरावत असेल तर तो फायदा अजित पवार गटाला मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येते. तर मग मराठा मतदारांचा पर्याय कोण असणार आहे? तर मराठा आरक्षणाचा मुद्दा हा मराठवाड्यात अत्यंत तीव्र आहे. पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र त्याची तीव्रता कमी आहे, तर कोकण व विदर्भात फारशी हालचाल जाणवत नाही. विधानसभेच्या निकालावरून स्पष्ट होतंय की मराठा मतदारांनी भाजपच्या पाठीशी मोठ्या प्रमाणावर ते उभं राहताना दिसून आले. त्यांनी काही ठिकाणी मराठा उमेदवारांना भाजपपेक्षा प्राधान्य देण्यात आले. हे पाहता महाविकास आघाडीतील काँग्रेस, शरद पवार गट व ठाकरे गट यांच्याकडे मराठा मतदार पर्याय म्हणून पाहतील का, हे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीनंतर स्पष्ट होईल. मात्र महाविकास आघाडीकडून मराठा समाजाला एकटवण्याचा प्रयत्न फारसा झालेला दिसून येत नाहीये. काँग्रेसच्या स्थितीबाबत बोलायचं झालं तर काँग्रेस नेहमीच पुरोगामी आणि धर्मनिरपेक्षतेच्या राजकारणासाठी ओळखलं गेलंय. त्यांचा मुख्य आधार दलित व मुस्लिम मतदार आहे. मात्र हा वर्ग देखील काँग्रेसपासून दूर जात असल्याचं अलीकडच्या निवडणुकांमधून दिसून आलंय. एकोणीसशे पंच्याण्णव पूर्वी मराठा मतदार काँग्रेसचा प्रमुख आधारस्तंभ होता, मात्र नंतर ते shivsena आणि राष्ट्रवादीकडे वळले. त्यामुळे जर काँग्रेसला पुन्हा मराठा मतदारांना आकर्षित करायचं असेल तर मनोज जरांगेंच्या आंदोलनाची संधी म्हणून ते वापर करू शकतात. manoj jarange patil यांचं आंदोलन हे केवळ सामाजिक मागणीकडे लक्ष वेधणारं नसून ते राज्याच्या आगामी राजकारणाच्या समीकरणांवर सुद्धा परिणाम करणारं ठरू शकते. त्यामध्ये खास करून फडणवीस यांच्या विरोधात निर्माण होणारी भावना, महायुतीतील अंतर्गत अस्वस्थता आणि महाविकास आघाडीला मिळणारी संधी हे सारे घटक मराठा आरक्षणाच्या आंदोलनाच्या पुढच्या टप्प्यात निर्णायक ठरू शकतात. तर manoj jarange patil हे यांनी याआधी सुद्धा आंदोलन केलं होतं आणि आता त्यांनी पुन्हा एकदा एकोणतीस जुलैला आंदोलन करण्याची घोषणा केली आहे. manoj jarange patil यांचं जे आंदोलन आहे ते यावेळी यशस्वी ठरेल का, याबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा Time Maharashtra. धन्यवाद.